पैठण मला काळी तीन दे. पैठणचा शालू आज मला आला गणपती राज.
पैठणचा चालू आज मला आना गणपती राज.
मग जाय ना इवायला मागणं ते. म्हणून पहिलं बाळणपण घरी करा आणि नवऱ्यानं बायकोच्या जवळ 4-5 दिवस बाळणपणाला थांबत जा रे. थांबायला नाही पाहिजे का काकू? ते सूनबाई तुही सून जीव घबरावते, तिले तकलीफ होते आणि हा घरून म्हणते हॅलो आता येऊ की झाल्यावर येऊ. अबे नालायका झाल्यावर काय करतो? तिच्या संकटात थांबणं तिच्या जवळ नाही. आणि लग्नाच्या अगोदर तर तुले मोबाईल दिलता ना, मारे गुळू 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 गुळू. या माईकनं लय गोत्यात आणलं. हॅलो काय करत तू, आता येत की मग येत? आणि आता या ना मला त्रास चालू आहे, मला वेळ नाही ना, मी बिझी आहो. मग झक मारायला लग्न केलं का बे चोट्या? पत्नीले वेळ द्या आणि सुखाचा संसार करा आणि मरेपर्यंत घटस्फोट होऊ देऊ नका. नवरा बायको सुखात राहा. जसे राम सीता राहिले यासाठी आहे भावार्थ
भागवत
रामायण. भगवान बाबाचं चरित्र कशासाठी आहे? संत कृपा झाली इमारत फळा.
रत फळाली आली संत कृपा झाली इमारत फळाली कृपा झाली इमारत फळाली.
म्हणून बाबू गाडगे बाबाचा विचार, तुकडोजी बाबाची ग्रामगीता, भगवान बाबाचं चरित्र वाचा आणि जीवनात वाईट व्यसन बंद करा. एवढा मोठं भागवत कथा 4 वर्षापासून हरिनाम सप्ताह चालू आहे. एखाद्यानं तर आजच्या कीर्तनात मले दारू द्या की मी आजपासून पिणार नाही, हा एखादा मायचा लाल, एखादा की मी बाप मेल्यावर तेरवी करणार नाही, तेरवीचे पैसे मागावातल्या लेकराईले लेटर बुक वया वाटीत, एखादा तरी आहे मी आजपासून तंबाखू खाणार नाही. एखादी बाई उभी राहते काय की मी नशीनं दात नाही घासणार, नाही तर तेही व्यसनच आहे नशीनं, दिवसभर बसते तंबाखू चाखत. म्हणून काही ना काही द्या, बिडी द्या, तंबाखू द्या, दारू पिऊ नका, लग्नात खर्च करू नका, जुन्या रूढ्या तोडा, नवीन विचारावर प्रेम करा. आणि हेच सांगाय करता ग्रामगीतेवरचं कीर्तन आहे. आणि रोडवर संडासले जाऊ नका कधी.
नाही तर अवघ्या बायका रोडवर. तुमच्या गावात कोण्या रोडनं जातात लेकरं? खोटे नाही बोल. कुकडे जातात, इकडे की इकडे की इकडे की इकडे?
हातान दाखवा, हातान.
बाय इकडे जातात, बाया इकडे जातात, माणसंही. सांगा काय करो? तुम्ही किती देवदेव केला आणि तुमची जर लक्ष्मी रोडवर संडासले जात असन, तुमचा नगद नारायण रोडवर जर छक्के चौके टाकत असन, काय कमावलं बे तुम्ही? पुरं गाव गंध करता. आणि मी पाहतो ना लय गावात गावात गेले की बायका रोडवर. ग्रामपंचायत स्वागत करीत आहे. सायकल आली की स्टँडअप, सायकल गेली की शिटडाऊन, ट्रॅक्टर आला की स्टँडअप. आणि एखादा म्हातारा आला की म्हातारी उभी बी नाही राहत, म्हणते जाऊ दे, तुझ्यासारखे मी लय पाहिले. आणि माणसं तर बायापेक्षा दलिंदर आहेत आई. संडातले बसल्यावर बिडी पेल्याशिवाय त्याचं वोटिंग सुरू नाही होत. काय हसता तुम्ही, खोटं आहे का? काय काय बायका तर, काय काही माणसं तर संडातले बसल्यावर, हाग्याला बसल्यावर 2-2 घंटे मोबाईल पाहतात. आणि 100 ग्रॅम पाण्यात काय गेम बसीनो? आई उदोग
उदोगंबाई तुझा उदोग, उदोगंबाई जय
बोलो स्वामी चक्रधर भगवान की, दत्तात्रय महाराज की.
जय.
हेवा कशा निळ्या निळ्या नोटा आल्या.
उदो उदो गंबाई, उदो उदो सावित्री आई, उदो उदो अहिल्या देवी, उदो उदो रमाई आई, उदो उदो भीमाई आई, उदो उदो सावित्री आई, आई उदो ग उदो ग उदो गंबाई तुझा उदो ग.
अबे पैशाच्या मांग नका जाऊ, पैशानं तुमच्या मांग याव. हे आहे हबीब खान पठान शेवगा. ये देखो, देने वाला भी मुसलमान, तू हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है हबीब खान पठान बनेगा शेवगा. धन्यवाद देतो, 500 रुपये दिले.
नवरात्राच्या 9 दिवसामध्ये तुझा सोहळा घरोघरी, तुझा सोहळा घरोघरी, भक्ताच्या हाकेला धावते मा दुर्गे तू खरोखरी, मा दुर्गे तू खरोखरी, आई धाव ग मज पाव ग पाव गंबाई तुझा उदोग उदोग
अरे अंबडमध्ये इसाक खान माई मित्र आहे, ते जाळीचे हालत इसाक भाई.
गंबाई तुझा उदोग,
उदो उदो ग जिजाबाई, उदो उदो ग सावित्री माई,
उदो उदो जिजाई माई, उदो उदो सावित्री आई, उदो उदो अहिल्या देवी, उदो उदो भीमाई आई.
शेवटचं उदाहरण, झोपीत हसा आला पाहिजे तुम्हाला. उदाहरण देतो हबीबबाईच्या विषयावरच एंडिंग करतो. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.
विसर न व्हावा.
बाबो हबीबबाईबद्दलच म्हणजे अचानक लोक फालतू आगा लावते. एका गावात दरोडा पडला सावकाराच्या घरात आणि त्या सावकाराले मारून टाकलं त्या दरोडेखोराईनं, नोटा जमा केल्या. आणि मग अब क्या करणार, अब तो मर गए सावकार. मग काय केलं, त्या सावकाराले नेण्यासाठी मस्जिदमध्ये गेले हे मारणारे, आणि तिथं मुसलमान लोक नमाज पडून राहिले ते. तर मग हे नेले ते जनाजा, ते बॉडी नेत नाही, मुर्दा नेतात त्याच्या, ते जनाजा ओ डोली लेने को गए. तर मग ते मुसलमान नमाज पडणारे म्हणे कोण मर गए? बोले मामू मर गए, मामू मर गए. मग तो त्याला विचारे क्या हुआ? मामू मर गए. चारा पुऱ्या मस्जिदमध्ये झालं मामू मर गए. कोण? मामू. उसको नाम नहीं. जैसा हबीब भाई ने 500 भेजा तो नाम है पठान, पण वो कोण मर गए? मामू. मग बिचारे मुसलमानाईले म्हणजे कोणी मेलं की आपल्या लोकाईले आपणही जातो ना, की आपल्यालाही जावंच लागते. मग अवघे मुसलमान चालले आणि मुसलमानाही आदत काय, ते खांदे बदलवतात ना, एक निघाला की दुसरा, दुसरा निघाला की तिसरा. मग जे मारणारे होते ते निघाले तथून. रामनाम रामनाम नाही, रामनाम नाही, अल्लाहू अल्लाहू
सत्य आहे, सत्य आहे. नाही. अल्लाहू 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 अल्लाहू
चालली मय्यत, त्याच्यात अत्तर फत्तर फुलाचा हिरवा कपडा, मामू मर गए.
अल्लाहू अल्लाह.
इकडे खांदे बदलून चालू, एक एक चोर पळाला मावशी, आणि दुसरे मुसलमान लटकले खांदा देणार. एवढ्यात आले पोलीसवाले. क्यों रे बोलो कौन है? बोले मामू मर गया. साले मन तुमको मालूम नहीं मैंने कौन मर गया, मामूच मर गया. नीचे रख. ते डोला खाली ठेवला, पाहिला तर हिंदूचा माणूस मेला.
मामू मर गया तो मामू नाही आहे तो म्हणे शेठ आहे. मग अवघेले जेलमध्ये नेलं, तुमनीच मारा. ते म्हणे नाही रे माँ की कसम तेरे अल्लाह की कसम मामू मर गया. मारणारे कोण? ते निघून गेले. ने मामू हे असं लटकलं, इस्लाम खतरे में है. तुम्ही पाहून घ्या दंगलीत कोणाचे पोरं मेले? मराठ्याचे मेले, तेल्याचे मेले, धनगराचे मेले, शिंप्याचे मेले, माळ्याचे मेले, मुसलमानाचे मेले. ज्याईनं आगा लावल्या त्याचे पोरं कुठे आहेत मालूम? अमेरिका. त्याचे पोरं न्यायाधीश आहे, त्याचे पोरं कलेक्टर आहे, त्याचे पोरं डॉक्टर आहे. आपलं बियाणं मॅट्रिक नापास. आगे वळू,
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
अरे अक्कल वापरा आणि या लाऊडस्पीकरवाल्या देवासारखा तरी धंदा चालू करा. देवा आपल्याला नाचवते, लुंगी डान लुंगी डान.
डान लुंगी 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 डान.
देवा पैसे कमावते आणि भक्त नाचतात. मला सांगा, कीर्तन करणारा सुखी. आता मी आलो, तुम्हाला चिवत्या बनवलं, पैसे घेतले, महाराज सुखी की तुम्ही ऐकणारे सुखी? महाराज सुखी. महाराजच्या हातात सोन्याचे कडे 1 लाख रुपये कीर्तनाचे. देती घेती नरको ज्योती, अहम ब्रह्म आत्मा. खायचा आत्मा, नोटा पाकिट खेच्या. म्हणून सांगतो, बुद्धी वापरा. फटाका कधी फोडू लग्नात मस्ती करू पण बाळणपण आपल्याच घरी करा बायकोच.
नका, नका,
तेरवी मायबापाची करू तेरवीचा पैसा शाळेला द्या, पण मायबापाले जिवंतपणी दुखवू आणि हे कीर्तन आहे ग्रामगीतेतलं.
नका, नका.
एखादं तरी पुस्तक वाचा, एखादं तरी पुस्तक द्या. आणि हेच मांडाय करता विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल बोला विठ्ठल आले मजने न्याला.
आपण मायबापांनी आतापर्यंत कार्यक्रम शांततेने ऐकला.
विठ्ठल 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 बोला.
माझं जर चुकलं तर माफ करा, पण मी माझ्या मायबापांना धन्यवाद देतो. तुम्ही आतापर्यंत कीर्तन शांततेत ऐकलं. माझी जनजागृती आहे, आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर करा. आपल्या घरातला कचरा रोडवर आणा, आपल्या घरातलं ढोर असन तर ऐन रस्त्यावर बांधा.
ज्या दिवशी गाव सफा करायला आले त्या दिवशी धाग्याले रस्त्यात बसा, म्हणजे गावाचा खाना खराबा करा. म्हणून आपल्या गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायत गावाचं मंदिर आहे. मी सरपंच साहेब, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, शिक्षक वर्ग, जिल्हा परिषदचे शिक्षक वर्ग, अजून हायस्कूलची मंडळी ज्यांनी हायस्कूल काढलं त्यांनाही धन्यवाद देतो. आणि सर्वांनी आपापल्या आजच्या कार्यक्रमाला आमचे रामशेठ लांडे, काल माझ्या आयोजक होते ते दोघंजणं, नंदुभाऊ पुंड आणि नंदकिशोर पुंड आणि त्यांची मित्रमंडळी आजच्या कीर्तनाला आलात. बाहेरगावून पाहुणे मंडळी आलेली आहे. मी सर्व भावांना बहिणींना माझं चुकलं, माझी भाषा जरा डायरेक्ट आहे आई. मी वराडी आहो ना, विदर्भातला आहो ना, तुम्ही पश्चिम आपलं मराठवाड्यातले पडता, पण माझं चुकलं संत माफ करा. पण माझं ऑक्सिजन तुम्ही आहे, माझे मायबाप तुम्ही आहे. रात्री जेवण कोणाच्या घरी आहे? टाकसाळ साहेबाच्या घरी. मग त्या घरातली बाई आहे का एखादी उभी राय बरं बाई, टाकसाळ काकू घराजवळ बसेल आहेत. मला साडी देऊन सत्कार करायचा आहे, मी घरी करीन सत्कार. जेवण ठेवलं त्या मायनं, त्या टाकसाळ परिवारानं धन्यवाद देतो सर्वांनी. राष्ट्रवंदना.